बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली शहरातून मोटारसायकल चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून मोटारसायकल सुरू न झाल्याने चोरट्यांचा चोरीचा प्रयत्न फसला आहे. ही मोटारसायकल ढकलून येत असताना सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कणकवली शहरातील सारस्वत बँकेसमोरील ब्रिज खाली मोटारसायकल पहाटेच्या सुमारास ढकलून येत असताना ती सुरू न झाल्याने मराठा मंडळ रोडजवळ ही मोटारसायकल सोडून चोरट्यांनी पोबारा केला. मात्र सीसीटीव्ही मध्ये कैद झालेले हे चोरटे आता पोलिसांच्या टप्प्यात कधी येणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. पहा कणकवली शहरातील मोटारसायकल पळून नेतानाची सीसीटीव्ही मध्ये कैद झालेले दृश्य.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.